वा, कधी न खाल्लेले हे चिप्स आहे. नक्की व्हिडिओ बघा, तुम्ही नक्की करून बघा. अतिशय खुसखुशीत आणि छान कुरकुरीतसुद्धा होता. आणि हे चिप्स करायला कोणती जास्त मेहनत लागत नाही. अतिशय दोन मिनिटांमध्ये हे चिप्स तयार होतात. हॅलो नमस्कार. महाशिवरात्रीनिमित्त आज मी तुम्हाला नवीन डिश करून दाखवणार आहे आणि अतिशय झटपट होणारी आहे. तुम्ही बटाट्याचे चिप्स तर नेहमीच खाल्ले असाल किंवा आपण बटाट्याचे चिप्स वाळूनसुद्धा खातो, परंतु आज मी तुम्हाला झटपट होणारे रताळ्याचे चिप्स कसे करायचे, चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता ह्या रताळ्याचा मी तुम्हाला हलवासुद्धा करून दाखवलेला आहे किंवा आपण गोड कापसुद्धा या करून खातो, परंतु याचे चिप्स कसे करायचे, चला पटकन वेळेला आता सुरुवात करू. हे रताळ आपल्याला पाण्यामध्ये चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याच्यावरचा जो घाण असतो तो पूर्ण आपला निघून जातो, म्हणून पाण्यामध्येच आपल्याला स्वच्छ धुवायचे आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आणि प्रत्येक रत्नाळ कसं हातानं चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे त्याचा घाण निघून जातो. इथे मी सगळे रत्नाळ तसेच करणार आहे. तुम्ही दोन रत्नाळाचे जरी केले तरी भरपूर होतात. एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं. तेल मात्र चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला रत्नाळ असे तळायचे आहे. आता इथे रत्नाळाचा मी तुम्हाला डायरेक्टच उपयोग करून दाखवणार आहे. नाही किसून ठेवायचे ना त्याचे वाळवायचे ना वाफायचे आपल्याला. बस किसणी घ्यायची आणि त्यांनी तेल गरम झालं की पटपट आपल्याला डायरेक्टच आपल्याला किसायचे आहे. आता थोडे थोडेच टाकायचे आणि नंतर आपल्याला काय करायचं, चांगले होऊ द्यायचे आहे. दोन्ही साईडनी चांगले होऊ द्यायचे, मध्यम मिडियम आचेवर आपल्याला ठेवायचे आणि असे आपल्याला चिप्स काढून घ्यायचे आहे. अशाच प्रकारचे मी आता सर्व पद्धतीने असे चिप्स काढून घेणार आहे. अतिशय सुंदर आणि छान रुचकर लागतात. तुम्ही केळाचे तर नेहमीच केले असेल आणि बटाट्याचे तर आपण नेहमीच करतो. आता त्याच्यासाठी मसाला काय करायचा, काळं मीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये तिखट टाकायचं आणि नंतर काय करायचं आपल्याला आमचूर पावडर टाकायचं आणि थोडं साधं मीठ टाकायचं. हा मसाला तयार करून ठेवायचा आपल्याला, म्हणजे नंतर आपण त्या चिप्सवर आपण लगेच टाकू शकतो. आता सगळे आपले चिप्स तयार झालेले आहे. आता एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडा मसाला टाकायचा आणि हलवून घ्यायचं, पूर्ण एकत्र करायचं. आणि नंतर अजून काय करायचं, परत आता दुसरा पण थर तसाच टाकायचा आणि तसाच आपल्याला मसाला टाकायचा. अशा पद्धतीने आपल्याला चिप्स करायचे आणि संपूर्ण हलवून घ्यायचे, पूर्ण मिक्स करायचे, म्हणजे सगळ्या चिप्सला तो मसाला छान लागून येतो. हे चिप्स अतिशय सुंदर लागतात आणि तुम्ही मुलांना कसं केव्हाही आपण केव्हाही मुलांना खायला हवं म्हणून हे चिप्स तुम्ही नक्की करून देऊ शकता. किंवा कसं आता सीझन आहे, सीझनमध्ये आता भरपूर प्रमाणामध्ये रताळेसुद्धा येतात आणि ह्या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की हे चिप्स करून बघा. अतिशय सुंदर आणि कुरकुरीत होते. जसे आपण बटाट्याचे खातो ना त्याच्याचसारखे होतात आणि अतिशय कुरकुरीत होतात आणि पटकन हो रत्नाळ मुलं खात नाही म्हणून असे चिप्स करा आणि दिवसभर मुलं हे चिप्स खातील. आवडली ना डिश तुम्हाला? बघा किती लवकर हे आपले चिप्स झालेले आहे, अगदी दोन मिनिटामध्ये झालेले आहे. आणि मुलांना उपवास जरी नसला ना तरी पण मुलं दिवसभर हे खातील. नक्की तुम्ही करा. दोन मिनिटामध्ये होणारी रेसिपी आहे. रत्नाळ्याचे चिप्स आहे. आपण केळ्याचे चिप्स नेहमीच खातो, बटाट्याचे चिप्स नेहमीच खातो, पण पण रताळ्याचे चिप्स कधीच केले नाही. ह्या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की करून बघा. अतिशय खुसखुशीत आणि छान कुरकुरीतसुद्धा होता. खूप टेस्टी झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.